Jammu Kashmir, Himachal Pradesh यासह उत्तराखंड या राज्यांमध्ये होत असलेल्या हिमवर्षावामुळे उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे नाशिकचा निफाड तालुका चांगलाच गारठून निघालेला आहे. आपण पाहू शकतात का मी आता निफाड तालुक्यातील ब्राह्मणगाव ह्या ठिकाणी आलेलो असून या ठिकाणी जर बघितलं तर गारठून टाकणारी जी ही थंडी आहे तर ह्या थंडीमध्ये ऊब मिळवण्यासाठी नागरिक जे तर अशा पद्धतीने आता शेकोट्या करतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि गेल्या 7 ते 8 दिवसांपासून निफाड तालुक्यामध्ये जे किमान तापमानाचा पारा जो आहे तर तो 10 अंशाच्या खाली असल्यामुळे कुठंतरी ह्या थंडीचा परिणाम जो आहे तो तर शेती पिकांवर सुद्धा होतो. गहू हरभऱ्यासाठी ही थंडी जी तर ती पोषक आहे, मात्र द्राक्षांसाठी ही थंडी धोक्याची घंटा म्हणावी लागेल. आणि एकंदरीत ह्या थंडीमुळे नागरिक जे तर ते शेकोट्या पेटून एकत्र येत आणि या थंडीचा आनंद घेतानाचं दृश्य पाहायला मिळत आहेत. Umesh Pareek, TV9 Marathi, Niphad, Nashik.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.